स्वागत आहे मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं. आज परत चाललो आहे आपण पोर्टरला. आज तुम्हाला दाखवणार आहे मी की आज कसे पोर्टरमध्ये कसे पैसे कमावतात ते बघा. आता ट्रिप पडलेली आहे आणि ही पडली आहे पहिली ट्रिप जी जायचं आहे आपल्याला, जे पिकअप करायला जायचं आहे आपल्याला संत तुकाराम नगर म्हणजेच वल्लभनगर, जिथं आपण आत्ता बघत आहात पोचलेलो आहे आपण. आणि आपल्याला राईट साईडला यू टर्न घेऊन जायचं आहे आणि तिकडं पिकअप लोकेशन आहे. बघा, आपण यू टर्न घेत आहे आणि आता पिकअप पॉईंटच्या समोर पोचलेलो आहे आपण. पिकअप पॉईंटवर. आत्ता मी पार्सल घेऊन येतो, तुम्हाला दाखवतो. आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं म्हणून मी आतमध्ये घेऊन गेलो नाही मोबाईल, त्यामुळं तुम्हाला दाखवता आलं नाही. आता इथून जायचं आपल्याला तळवडेला. तळवडे MIDCमध्ये हे पार्सल द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पार्सल केवढंसं आहे, पण ते बॅगेत ठेवावं लागतं, कारण ते त्याच्यामध्ये काय असतं ते आपल्याला माहीत नसतं आणि त्याला काय झालं तर त्याची भरपाई आपल्याला करावी लागते. आणि तो पोचलेलो आहे तळवडे MIDCमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि हा रस्ता थोडा खराब आहे, त्याच्यामुळं हळूहळू गाडी चालवायला लागते. आणि आपण पुढं चाललेलो आहे बघा मित्रांनो. आणि राईट साईडला जे सगळं पिकअप थांबले आहे हे या गोडाऊनसाठी थांबलेले आहे. आतमध्ये मटेरियल येतं ते त्यांना द्यावं लागतं ना. आपण ड्रॉप लोकेशनला पोचलेलो आहे बरोबर एक्झॅक्ट. आता दुसरी ट्रिप घेतलेली आहे, ते ट्रिपसाठी पण आपल्याला व्हिडिओ काढण्यास अलाउड नाही केलं, पण आपण दुसरी ट्रिप घेतलेली आहे जी घ्यायची आहे आपल्याला तळवडेमधूनच. आणि जायचं आहे आपल्याला मित्रांनो, आपल्याला डेक्कनला जायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आता मी चाललेलो आहे पिकअप करण्यासाठी आणि आपल्याला पिकअप करायलाच आता वेळ होणार आहे, कारण इथं रस्ता बघू शकता कसा खराब आहे पूर्ण, म्हणजे डांबर हा प्रकारच हा रस्त्यावर दिसत नाही आहे. पण तुम्ही बघू शकता, तरी पण पिकअप करायला जावंच लागतं. आणि मी पोचलेलो आहे बघा, थोडंच अंतरावर राहिलेलं आहे. आपल्याला पोचण्यासाठी वेळ, रस्ता खराब असल्यामुळे वेळ लागलेला आहे मित्रांनो. आणि त्याच कारणाने उशीर होतो पिकअप करायला, ड्रॉप करायला, सगळ्या गोष्टींना तुम्ही बघू शकता. आणि मी आता इकडून पिकअप करून मला डेक्कनला जायचं आहे, जे इथून 25 ते 26 किलोमीटर आहे. आणि ही ट्रिप आहे जी 296 रुपयाची आहे. आणि या ट्रिपचे ऑनलाईन पेमेंट झालेले आहे. ट्रिपमध्ये 0 कॅश कलेक्ट दाखवत आहे. आपण ड्रॉप लोकेशनवरनं पार्सल घेत आहे. बघा तुम्ही, पार्सल एवढं छोटं आहे आणि हे पार्सल द्यायचं आहे आपल्याला डेक्कन जिमखाना लेन नंबर 7. तुम्हाला दाखवतो. तर इथून 25 किलोमीटर पडतं आपल्याला. आता इथून आपण लोकेशन चालू करून निघत आहे. ते आता त्यांनी परत थांबवलेलं आहे आपल्याला आवाज देऊन आणि इथं थांबायचं आहे, कारण त्याचं बिल आपल्याला देणार आहे. ते इनवॉइस वगैरे ते जे डॉक्युमेंट असतात त्या पार्टचे ते आपल्याला देणार आहे. तोपर्यंत आपण पाणी पिऊन घेऊया आणि पाणी पिऊन पुढं निघू. तुम्हाला पुढं पण दाखवतो आपण कसं जाणार आहे, काय जाणार आहे. पण तहान भरपूर लागलेली, त्यामुळं पाणी प्यावं लागलं. पाणी प्यायला पण टाईम मिळत नाही म्हणून पाणी प्यायला थांबलो होतो. थोडा वेळ टाईम होता बिल्टी बनस्तवर म्हणून थांबलो होतो. आता बॅग वगैरे लटकून आता निघालेलो आहे. बघा तुम्ही, आपण पेट्रोल भरायला थांबतो आता, कारण गाडीत पेट्रोल पण नाही आहे. तुम्हाला दाखवतो मी पण आता पेट्रोल भरत आहे मी. आपण पोचलेलो आहे पंपावर आता आणि यांना सांगत आहे काकांना की 150 रुपयाचं पेट्रोल भरा.
150चं भरा. स्कॅनर.
तर दुसरे काका येऊन मोबाईलमध्ये बघतात ते काय चालू आहे काय नाही, <laughs> त्यांना काही कळतच नाही, तर ते मागून बघतात ते. आणि आता यांना सांगितलं 150 रुपयाचं भरा. तुम्ही बघू शकता मी 150 रुपयाचं पेट्रोल भरलं आता. आणि आपण त्यांना ऑनलाईन पेमेंट करून 150 रुपये पेट्रोल भरून आता इथून निघणार आहे. पेट्रोल स्कॅनर देऊन पेट्रोल भरलं की आपल्याला परत पोचायचं आहे, कारण पुढं ट्रॅफिक लागल्यावर टाईम भरपूर जातो आपला. त्याच्यामुळं लवकर लवकर आज सकाळी निघताना पेट्रोल भरायचंच विसरलो, त्याच्यामुळं गडबडमध्ये 150चे 180 करत होतो मी पेमेंट. पण फायनली आता आलेलो आहे आपण तर ड्रॉप लोकेशन जवळपास आलेलो आहे आणि या बिल्डिंगजवळच दाखवते लोकेशन 1 मिनटाच्या अंतरावर, पण ते 1 मिनटं 200 ते 300 मीटरच्या आसपास असतं, त्याच्यामुळं आपल्याला जावंच लागतं. लोकेशन जरी थोडंफार लांब झालं तरी जावंच लागतं. आणि हा ड्रॉप लोकेशन खालीच होतं, त्यामुळं लवकर देण्यात आलं. इथं पार्सल द्यायचं आहे आता. आपण हे पार्सल देऊन ट्रिप एंड करू आणि पहिले पार्क करू गाडी, मग पार्सल देऊ. <laughs> त्यानंतर पुढं दुसरी ट्रिप पडली आपल्याला आणि आपण चाललेलो आहे पिकअप करण्यासाठी. आता पिकअप करण्यासाठी निघालेलो आहे आपण, तुम्ही बघू शकता. आणि मी चाललेलो आहे आता परत भोसरीमध्ये. भोसरीमध्ये आपल्याला जायचं आहे हे पार्सल घेऊन.
तेच करणार चालतं.
जे लोकेशन भोसरी दाखवते, पण मला वाटत नाही हे भोसरी असेल म्हणून. सेल्फी मागितली आता पोर्टरने, तर आपण पोर्टरला सेल्फी देतोय. आणि हे पार्सल घेऊन आपल्याला जायचं आहे.
सिस्टम नाही ते.
पार्सल घेऊन हे रिची रिच रेस्टॉरंट आहे तिथं जायचं आहे. तुम्ही बघू शकता FC रोडला कसं ट्रॅफिक असतं. दुपारी 3-3:30च्या आसपास तर ट्रॅफिक आहे. पुण्यात कधी ट्रॅफिकच असतं. आणि आपण आता घरी चाललेला व्हिडिओ दाखवला आहे, कारण त्या रेस्टॉरंटमध्ये पण आपल्याला व्हिडिओ दाखवण्याचं, व्हिडिओ काढण्याचं आपल्याला अनुमती दिली नाही, म्हणजेच परवानगी दिली नाही. त्यामुळे आपण त्या व्हिडिओ दाखवला नाही. आणि आता मी घरी चाललेलो आहे मित्रांनो, कारण आता माझा जायचा टाईम झालेला आहे घरी. मी घरी पोचलेलो आहे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर अजून काही म्हणजे कमी वाटत असेल तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा की माझ्या व्हिडिओमध्ये काय चुकतं आहे, काय नाही चुकत, किंवा काय कमी आहे, काय कमी नाही आहे, संपूर्ण मला सांगा. मला तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि तुमच्या गायडन्सची गरज आहे. धन्यवाद मित्रांनो, असाच सपोर्ट करा.